नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र वांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान ताजा अंदाज देणार आहे दोन्ही समुद्रामध्ये डिप्रेशन तयार झालेलं आहे आणि याचं आता डीप डिप्रेशन मध्ये रूपांतर होऊ शकतं जर दोन्हींची देखील गती वाढली तर त्याचं सायक्लॉन देखील तयार होऊ शकतं किंवा चक्रीवादळ त्यामुळे नेमकी या दोन्ही सिस्टम मध्ये काय बदल होतोय हे आपल्याला बघायचंय आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये लवकरच मोंथा चक्रीवादळ तयार होईल अशा प्रकारचा हवामान खात्याचा अंदाज आहे अरबी समुद्रामध्ये मात्र तशी परिस्थिती नाही आहे अरबी समुद्रात डिप्रेशनच्या रूपातच ते अंतर्गत भागात जास्त काळ राहण्याची शक्यता आहे सध्या आपण जर बघितलं तर नाशिकसह उत्तर महाराष्ट्राच्या म्हणजे धुळे जिल्ह्यामध्ये नंदुरबारमध्ये थोडं मेघगर्जनेस वातावरण आहे म्हणजे याचा सध्या परिणाम या भागामध्ये झालेला आहे ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल दररोज व्हिडिओ बघतात त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल ट्रॅक ऑफ सायक्लोनिक डिस्टर्बन्स याचा आत्ताच आपण जर ताजा अंदाज बघितला तर अरबी समुद्रातील डिप्रेशन हे आता पुन्हा अंतर्गत भागात सरकलेलं आहे त्यामुळे महाराष्ट्रावर जे काही अतिवृष्टीचं मुसळधार पावसाचं वातावरण तयार होणार होतं त्याचा प्रभाव कमी झाला आहे त्यामुळे फार पावसामध्ये आता जोर नाही आहे महाराष्ट्रामध्ये किरकोळ पावसाची परिस्थिती काही विभागात तयार होते आहे मात्र आता अरबी समुद्रातील वादळानंतर बंगालच्या उपसागरात जी काही सिस्टम विकसित होणार आहे त्याचं चक्रीवादळ होणार आहे आणि त्यामुळे एक मोठा घेर त्याचा वादळी वाऱ्यांचा तयार होईल त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा पावसाची परिस्थिती निर्माण होईल त्यामुळे नेमकी काय वातावरण बदलणार आहे त्याचा ताजा अंदाज आपण बघणार आहोत बंगालच्या उपसागरातील डिप्रेशन सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस असं त्याचं अस्तित्व राहण्याची शक्यता स्कायमेटच्या अंदाजानुसार आपण बघतो महाराष्ट्रामध्ये किरकोळ पावसाळी परिस्थिती काही भागामध्ये तयार होणार आहे सव्वीस तारखेचा अंदाज आपण बघतो दोन्ही समुद्रांमध्ये वादळी परिस्थिती आहे महाराष्ट्रावर त्याचा हलकासा परिणाम होतोय स्कायमेटने तरी केवळ पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रातच पावसाचा प्रभाव दाखवला आहे मराठवाडा विदर्भात उत्तर महाराष्ट्रात त्याचा कमी प्रभाव दाखवण्यात आलेला आहे मात्र अठ्ठावीस तारखेला उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यात थोडं परिणाम राहील असं दिसतंय आणि आता या मॉडेलच्या अंदाजानुसार तरी बंगालची उपसागरातील सिस्टम ही बंगालची उपसागराच्या उत्तरेला सरकणार आहे त्यामुळे त्याचा महाराष्ट्रावर परिणाम होणार नाही असं दाखवण्यात आलेलं आहे साधारण ओरिसावरून ती भारताच्या भूभागावर प्रवेश करेल असं दिसते तर अरबी समुद्रातील सिस्टम ही विरुद्ध देशाने बऱ्याच काळ राहण्याची शक्यता आहे परंतु महाराष्ट्रावर त्याचा प्रभाव कमी झालेला आहे अतिशय तीव्र स्वरूपात ओरिसाला याचा फटका बसण्याची शक्यता आहे स्कायमेटच्या अंदाजानुसार थोडं उत्तर कोकणाच्या नाशिक पश्चिमच्या भागात त्याचा थोडा परिणाम एकतीसला असण्याची शक्यता आहे थोडा पश्चिमी सिंधुदुर्गमध्ये परिणाम राहील आणि मोंथा हे चक्रीवादळ जर भूभागावर आलं तर छत्तीसगड पश्चिम बंगाल ओरिसा बिहार या राज्यावर तो परिणाम करणार आहे एक नोव्हेंबरला महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव संपेल असा स्कायमेटचा अंदाज आहे मात्र स्कायमेटने तीन तारखेला ही सिस्टम पुन्हा एकदा किनारपट्टी भागाकडे येताना दाखवलेली आहे तोपर्यंत बंगालच्या उपसागरातील सिस्टम विरून जाईल अरबी समुद्रातील सिस्टम पुन्हा अंतर्गत भागातून कराची किंवा गुजरातच्या पश्चिमी भागातून उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे त्यामुळे अरबी समुद्रातील सिस्टमचा सहा तारखेला गुजरातच्या काही भागावर पश्चिमी भागावर परिणाम होण्याची शक्यता आहे आणि अंदमान निकोरपेटांच्या दरम्यान एक वादळी सिस्टम सहा तारखेला पुन्हा विकसित होऊ शकते न्यूमेरिकल मॉडेल प्रिडेक्शननुसार नुसार सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज आपण प्रत्येक दिवशी बघत असतो धावत्या स्वरूपामध्ये आजही उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर कोकण विदर्भाच्या पश्चिमी भागात पावसाचा अंदाज कायम आहे अगदी मध्य प्रदेश उत्तर प्रदेशपर्यंत हे पावसाळी सिस्टम जाण्याची शक्यता ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दिलेली आहे परंतु ई सी एम डब्ल्यू मॉडेलने जो वादळी ट्रॅक आहे तो विदर्भाच्या पूर्व भागातून छत्तीसगडवरून पूर्व भारताकडे जाण्याचा दिलेला असून अरबी समुद्रातील सिस्टम ही गुजरातवर परिणाम करेल असा अंदाज दिलेला आहे दरम्यानच्या काळात महाराष्ट्रामध्ये पाऊस होत राहील असाच अंदाज आहे हा जवळपास नऊ तारखेपर्यंतचा अंदाज आहे आज महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण उत्तर महाराष्ट्र पश्चिम विदर्भ मराठवाड्यात देखील पावसाचा अंदाज आहे पूर्व विदर्भात थोडं पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे गुजरातच्या काही भागात खूप मोठं पावसाळ्या क्षेत्र राहण्याची शक्यता आहे सत्तावीस तारखेला देखील हे वातावरण महाराष्ट्रात कायम राहण्याची शक्यता आहे मात्र मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भातून पाऊस उघडतो या ठिकाणी पेरणीसाठी देखील पोषक वातावरण आहे अठ्ठावीसला देखील आपण मराठवाडा विदर्भातील पाऊस कमी होताना बघतो केवळ पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकण असं पावसाळ्यात आहे आपण बघतो की उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रात हलके पावसाळी क्षेत्र विरळ स्वरूपामध्ये आपल्याला एकोणतीसला दिसणार आहे आणि ती पुन्हा एकदा सिस्टम किनारपट्टी भागाकडे फिरून येताना दाखवण्यात आलेली आहे त्यामुळे कोकण किनारपट्टीला सारखी ढगाळ परिस्थिती पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे हलकं पावसाळी वातावरण म्हणजे बंगालच्या उपसागरातील वादळी परिस्थितीमुळे थोडं चंद्रपूर गडचिरोलीमध्ये तयार होईल असा अंदाज आहे आणि या जिल्ह्यात त्याचा परिणाम होईल पूर्व विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये बंगालच्या उपसागरातील सिस्टमचा परिणाम होईल आणि दरम्यानच्या काळात थोडं मराठवाडा उत्तर महाराष्ट्र पावसाळी क्षेत्रही राहील आणि गुजरातवर मात्र याचा मोठा परिणाम अरबी समुद्रातील सिस्टमचा होतोय एक तारखेला तसं महाराष्ट्रात फार तर नाही परंतु थोडं पालघरमध्ये पावसाळी परिस्थिती राहू शकते दोन तारखेला थोडं कोकण किनारपट्टी सहित पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे तीन तारखेला स्थानिक वातावरणाचा परिणाम महाराष्ट्रात असू शकतो चार तारखेला महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे पाऊस उघडतोय पाऊस उघडतोय म्हणत असताना पुन्हा पुन्हा महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होते पाच तारखेला देखील महाराष्ट्रात पाऊस आहे विदर्भ वगळता परंतु शेतकऱ्यांनी जशी उघडी मिळेल पे पेरणी करून घ्या सहा तारखेला देखील महाराष्ट्रात पाऊस आहे सात तारखेला देखील महाराष्ट्रात स्थानिक वातावरण पण पावसाचा प्रभाव संपतो आठ तारखेला किरकोळ पावसाळी परिस्थिती किंवा स्थानिक वातावरण असू शकतं नऊ तारखेला मात्र महाराष्ट्रातील पाऊस उघडणं अपेक्षित आहे आपण दोन्ही सिस्टमचा जर धावता अंदाज घेतला की या कशा पद्धतीने प्रवास करतायत तर आपल्याला स्पष्टपणे जाणवेल आपल्याला साधारण अठ्ठावीस तारखेला विशाखापट्टणमजवळ याचा बंगालच्या उपसागरातील सिस्टमचा लँडफॉल होईल आणि ती आंध्र प्रदेश ओरिसा छत्तीसगड विदर्भ अशी सरकण्याची शक्यता आहे अरबी समुद्रातील सिस्टम अंतर्गत भागात जास्त काळ राहणार आहे तीस तारखेला आपण बघतो की विदर्भाच्या पूर्व भागातून मध्य प्रदेशकडे छत्तीसगडकडे बंगालच्या उपसागरातील सिस्टम जाईल तर अरबी समुद्रातील सिस्टम तीव्र स्वरूपात अरबी समुद्रात कायम राहणार आहे एकतीस तारखेला बंगालच्या उपसागरातील सिस्टम बिहारभर संपुष्टात येईल तर त्याच दरम्यान अरबी समुद्रातील सिस्टम गुजरातवर सक्रिय होईल असा अंदाज आहे अरबी समुद्रातील सिस्टममुळे नाशिक छत्रपती संभाजीनगर पश्चिम अहिल्यानगर पुणे सातारा सांगली कोल्हापूर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये गोव्यापर्यंत जोरदार पावसाळी परिस्थिती राहणं अपेक्षित आहे आज थोडे उशिरा हे क्षेत्र सोलापूर बीड छत्रपती संभाजीनगर मालेगाव धुळे जळगावच्या काही भागात परिणाम करू शकते सत्तावीस तारखेला उत्तर महाराष्ट्र नाशिक पूर्व अहिल्यानगर पुणे पूर्व सातारा पूर्व सांगली भागात पावसाचा अंदाज आहे अठ्ठावीस तारखेला तसा बंगालच्या उपसागरातील सिस्टमचा विदर्भात परिणाम सुरू होईल दरम्यान अहिल्यानगर सोलापूर पश्चिम सांगली पुणे सातारा नाशिक धुळे कोकण किनारपट्टीत वादळी प्रभाव अरबी समुद्रातील सिस्टमचा राहील आत्तापर्यंतच्या अंदाजानुसार एकोणतीस तारखेला गडचिरोलीमध्ये या बंगालच्या उपसागरातील सिस्टमचा परिणाम होणार आहे त्यामुळे गडचिरोली जिल्ह्यातील काही भागात अतिवृष्टी होऊ शकते चंद्रपूरमध्ये अतिवृष्टी होऊ शकते आणि आपण बघतो की नागपूर पूर्व भाग गोंदिया भंडारामध्ये देखील याचा परिणाम तीव्र स्वरूपात जाणू शकतो अन्यथा महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यात त्याचा परिणाम जरी झाला नाही तरी वाऱ्यांचा वेग वाढण्याची शक्यता आहे त्यामुळे महाराष्ट्रात देखील विदर्भातील सर्व जिल्हे मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये वाऱ्यांचा वेग वाढेल जसंही ही सिस्टम बिहारकडे निघून जाईल तशी त्याची तीव्रता कमी होईल मात्र आपल्याला पालघर जिल्ह्यामध्ये तीस एकतीस तारखेला थोडं पश्चिमी भागात वातावरण दिसतंय अन्यथा तीस एकतीस तारखेला महाराष्ट्रातील पावसात जोर कमी होईल कोकण किनारपट्टीसहित लगलच्या जिल्ह्यात एक तारखेलाही पावसाचा अंदाज आहे तीच परिस्थिती आपल्याला दोन तारखेलाही दिसते तीन तारखेला थोडं मराठवाडा विदर्भ स्थानिक वातावरणाचा अंदाज आहे चार तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे पाच तारखेला उत्तर महाराष्ट्रात स्थानिक वातावरण कोकणात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये सहा तारखेला उत्तर महाराष्ट्र पश्चिम विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण सर्व दूर पुन्हा स्थानिक वातावरणाची शक्यता आहे आणि या काळात थोडं कुठेतरी गारपिटीचा संशय येतोय अगदी तुरळक ठिकाणी हलकी गारपीट एखाद दुसऱ्या ठिकाणी होईल असा एक अंदाज येतोय हे स्थानिक वातावरण महाराष्ट्रामध्ये सात तारखेला असणे शक्यता आठ तारखेला किरकोळ ढगाळ परिस्थिती राहील विशेष पाऊस नाही नऊ तारखेला मात्र स्थानिक वातावरणाचा प्रभाव संपेल पावसाळा लांबतोय आणि थंडी कमी होते कारण आपण असं बघितलं होतं की सहा तारखेपासूनच थंडी सुरू होईल परंतु स्थानिक पावसाळी वातावरण सातत्याने तयार होत असल्यामुळे नऊ तारखेपर्यंत थंडीचा लवलेश नाही